हो. Manoj Jarange Patil यांच्या घोंगडी बैठकीचं आयोजन आज परळीमध्ये करण्यात आलं आहे आणि परळीमध्ये आल्याच्या नंतर प्रत्येक गावामध्ये त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. मी परळीच्या बोधेगावामध्ये आहे आणि आता या ठिकाणी स्वागताची तयारी जर बघितलं तर बॅनर्स लावले गेले. माझ्या बॅकसाईडला जर बघितलं, एक छोटा डीजेचं पण आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. त्याचबरोबर या बाजूला एक JCBच्या साह्याने त्यांच्यावर एका फुलांची उधळण जी आहे ती केली जाणार आहे, अशी माहिती जी आहे ते बोधेगावकरांकडून आपल्याला मिळाली आहे. किती वाजता मनोज जरांगे पाटील या बोधेगावमध्ये दाखल होणार आहेत, अशी काही माहिती वगैरे समोर आली?
आतापर्यंत आयोजकांच्या सांगण्यानुसार आदरणीय दादांचं आगमन इथे 1 ते 1.5 तासामध्ये होण्याचा अंदाज आहे आणि आमच्या गावातर्फे दादांच्या भव्य दिव्य अशा स्वागताची तयारी करण्यात आलेली आहे.
खरं तर बॅनर दिसतोय, छोटासा डीजे दिसतोय, त्याचबरोबर एक JCB देखील उभा केलेली दिसते.
हो.
त्या व्यतिरिक्त काय काय नेमकं स्वागताची तयारी केली?
स्वागताची तयारी त्यानिमित्त आणखी गावातील सर्व गावातील जी जनता आहे सर्व सज्ज आहे. खास करून महिला, पुरुष, युवक सर्वांनी यामध्ये भाग घेणार आहेत आणि दादांचं भव्य दिव्य असं स्वागत या इथं करणार आहे.
इथून परळीच्या दिशेने पण मार्गक्रमण तुम्ही करणार आहेत का?
हा, हो.
अच्छा.
करणार आहे.
जी मागणी आहे OBC मधून मराठा समाजाला आरक्षण मिळावं, खरं तर जरी तुम्हाला नोंदी जरी मिळालेल्या असल्या, कुणबी नोंदी, तरी जी सगळे सोयऱ्याची मागणी आहे ती पूर्ण केली जात नाही. यावरून कसं पाहताय या मागणीकडे?
पूर्ण करावीच लागेल त्यांना, नोंदी मिळाल्या त्याच्यानुसार.
खरं तर प्रत्येक चेहऱ्यावर जे पाहायला गेलं तर उत्सुकता लागली आहे किंवा मनोज जरांगे पाटील यांचं आगमन आमच्या गावामध्ये कधी होईल याची उत्सुकता लागली आहे. मात्र स्वागतादरम्यानचा यांचा उत्साह नेमकं कसा असणार आहे हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच दरम्यान ज्याचेच नवनवीन अपडेट्स आज दिवसभरातले Suryoday चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम केलं आहे. कॅमेरामॅन सोबत Suryoday मीडिया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय.